तर मित्रांनो, अशा प्रकारे यंदाच्या शेतीला सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच आमचे शेतीचे व्हिडिओ चालू होतील. तुमचा पावसाचा भाकीत काय म्हणता?
कदाचित नाही येऊचो नाही तो.
नाही येऊचो?
नाही, तसं त्याका सांगलंय मी, भाई सर्व पेटो येऊ नको म्हणून. अरे एकदा ऐकलो तर ऐकलो.
कष्ट करावे लागतात मग सगळं होतं. कष्ट केल्याशिवाय मिळत नाही.
झाला आमचा पेरून. तकडे बघ,
का पेरलं असतं दिसतं तर
येत आता पंधरा दिवसात रेडी, वीस दिवसात लावणी.
रेडी, शाबास.
मसाल्याचं उत्पादन अजून घेतेच आहेस तरी पण पाऊस पडला तरी जोरात मागणी आहे म्हणजे.
मग घेतेच आहे मी. मग माणसं पण मला छानच मिळाली.
होय, दिसतात ती.
मी अरे लगेच माझ्या डोक्यात टूप पेटली.
<laughs>
खरोखर चांगली आणि ऑनलाईन माणसं मिळाली आहेत.
ऑनलाईन पहिल्यांदाच पूनमताई बसलेली दिसते आणि कामगार लावून काम करताना दिसते. कमेंट येणार लोकांची. आराम चालू आहे पूनमताईचा, मॅनेजर झालेली आहे. मुंगळ्यांका घाबरतं
लाल मुळे
काय तुमचं गावाक रावान उपयोग नाही. आमका किती चावले असे मुंगळे. हां,
किती चावली, एक चावली की हुई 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 करीत
हुई हुई काय? अरे येतेच मुंबईत नाही.
त्याच्या गाडी येत ना मुंबई.
हम्म
नो नो
नो. <laughs> नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतोय. आता संध्याकाळचे चार वाजता आहेत आणि आज बऱ्याच दिवसांनी पाव पावसाने जरा ब्रेक घेतलेला आहे. ब्रेक म्हणजे येतोय जातोय, त्यामुळे बाबू आणि नानांनी असं ठरवलं आहे की आज तरवा पेरायचा, म्हणून सर्वजण खाली आले आहेत. हे देखो, कधी नाही ते मॅनेजर तुमका काम करताना दिसत असेल. <laughs>
पेरणीची लगबग चालू आहे म्हणून सांग.
हां हां. आणि अवकाळी पावसामुळे बाबल्याक पण अजिबातच वेळ नाही हा. तो <laughs>
ह्या नाही म्हणजे आम खरोखर आहे, रानावर मरतात म्हणा हे तुझी ही संधी नाही घेतली ना काय उद्या पाऊस काय करीत सांगता येतो ना.
मग बाकीचे कोपरे असेच ठेवतात, ते नाही जाळत.
नाही सगळे घराला दोन जाळलेली आहेत ना, हे दोघांका भेटतो.
मग हम्म, म्हणजे फक्त तरव पेरण्यापुरतंच जा जातास आणि बाकी हेंका रान येणार तर मग नंतर.
हा हा आता नांगर ना ना नांगरला की उरले एक दोन उकळी जुरा केली ना, तिथं झाला नाही.
हम्म, ह्या नवीन काम तुझ्या हातात, पुष्पाचं काम तू हातात घेतलंस. एवढं सगळं काम रोज बाबल्याकडे असतं, त्यामुळे त्याका वेळ नाही सध्या. हां, गडबडीत आहात. हा, तर आपण ता भात कशाक लावत नाही त्या आधी मला सांगा.
होत नाही.
हां, दोघा तिघांनी मला फोनवर सांगितलं नाही ता रे विकू ता असता ना आचऱ्याक जाताना ता विकतात ता लाल ता.
ता कमी धरतात आम्ही ता आत्ता नाही करीत खरी लोका.
अभि नांगरू नको, अभि नांगरू नको थांब.
मग
ह्याच्यात करतात वांगणी शेती आहे ना, त्यांच्यात जास्त करतात. म्हणजे ती मग
पूर्वी ताच करत होती ना पण,
सगळ्याकडे काय आपल्याला काढून टाक बघ.
मग पूर्वी पण पहिला कमीच कमीच येत होता पीक.
शेशी करता तुका पाटलान.
करता अजून
हो, एक कोपरो एक की दोन
घराकडे जा.
तेका किंमत जास्ती आहे पण
एक की दोन.
अरे होय होय करतो, ह्या काय करतोय त्या कोपऱ्याचा राहू म्हणे.
किंमत जास्ती आहे तेका.
तसं नाही, तो साखर धकडे येतो बरोबर, तो साखर भरून द्यावा.
तो साखर लोक असं भरता येत नाही की
हो ना, नांगरूचो तो पण असे काय करता.
हम्म असं भर नाही हो.
हे मोठा मोठा कुठून टाकला.
तो नांगरूचो.
भाजी हा विका.
मग फेकलंच त्याच्यात.
ती आता टाकतो.
मग
खाणार कोण?
तुका होई ती
मग खात नाही तुम्ही?
खाता हो पण
ह्या मोठी झाली आता वैद्य तुका घेऊन जा.
पाल.
आपला तुझ्या सांग आणि देव नाही तरी कसं सगळी तयारी घेऊन ये.
चवळीची चांगली लागतं भाजी,
हम्म ती शेळी हो कोई जरा.
म्हणजे ही चांगली लागत नाही कवळी.
चांगली लागता रे तेका तू ये येऊ कोई.
पाना येऊ का तिथे नाही देत ना.
पाना किडेली पाना.
हम्म,
आपण कुठं काय बघ बघून ठेव.
कीड कीड लागली.
एका फटक्यात चालू झालो.
फोन लावून नको, फोन मी लावणार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे यंदाच्या शेतीला सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच आमचे शेतीचे व्हिडिओ चालू होतील. नानांच्या निदर्शनाखाली आणि पावसाचा अंदाज घेत घेत हळूहळू शेतीची कामं आमची पुढे पुढे सरकतात.
हो, तुमचा पावसाचा भाकीत काय म्हणता?
कदाचित नाही येऊचो नाही तो.
नाही येऊचो.
नाही तसं त्याका सांगलंय मी, बाई सर्व करतो येऊ नको म्हणून. कदाचित ऐकलो तर ऐकलो. घालून सांग.
प्रणाली
नवीन बियाणं प्रणाली
सगळी पोरींचीच नाव कशी ही बात.
एक जगती.
बासमती कोण होता हो आपल्याकडे?
गेल्या वर्षी बासमतीच होता.
एक कोपरो त्या भाताचं लावायचो ना जुन्यातल्या, काय उत्पन्न येतं बघायचं.
नाही नाही
पाखरा ठेवीत नाही, लवकर होत आता.
हम्म
शेशी हैराण करतात पाख.
एवढे तुला लागतं की तू बघ खिचडी गली माझ्या.
थांबा
किंमत आपण त्या का मॉप मागणी पण.
थांबा थांबा.
अरे नाही रे, ह्यो पाऊस येता खया. Okay, three two one start. तर मित्रांनो आता पेरून झालेला आणि नांगरूचं काम चालू आहे आता. आपण आता एकदम फास्ट हो बघा,
हम्म
स्पीड बघा, ह्याच्यापेक्षा फास्ट की.
हम्म
तर मित्रांनो बाबलो तो बघा गुटो घालता आणि मधल्या वेळेत आम्ही तो कोपर पण रांगून नांगरून घेतला. तो मी नाम नांगरले स्वतः, हे ना शूट केल्या नाही म्हणून तुमका गमलंय नाही. तर गुटो घालूचं काम तर माका जमणार नाही, कारण की गुटो घालताना मागसून असं चलाचा लागतं, त्याचे पायांचे ठसे सगळे माझे माझे पाय रुजतील त्या मातीत सगळ्या. त्यामुळे तो गुट्या घालण्याचा कार काम व्यवस्थित होणार नाही. गुटो बाबल्यासारख्या बारीक माणसाने घातलेलोच बरं.
<clears throat> तर काही जणांका प्रश्न पडलेलो असतात गुटो घाल म्हणजे आता गुटो कशाक घालतात म्हणून. गुटो घातल्यान तुम्ही बघू शकतास जी नांगरलेली जमीन होती ती आता एकदम प्लेन होता, तर त्यासाठी गुटो घालूचा लागता असो. त्यामुळे मगाशी आपण जो भात पेरला होतो तो पण त्याच्या खाली दबलो गेलो, नाहीतर कोंबडी आणि इतर पक्षी येऊन तो भात परत खाऊन टाकतात. हो ह्या काय असाच ठेवलास?
काय
होय
ताटून नांगरलं ना ह्याच्या काय गेलो तो हय
ता बेरा रावला बेरा.
छे
बेरा हय बेरा का बेरा
होय बेरा दोन काही बेरा रावला.
बरोबर येत नाही तुमका, नांगरूक येत नाही मग.
तुका इला नाही ना.
ता ठेवला रावला कशा तर तुमच्याच मग रावलेला. आता फिरव फिरव केलाच म्हणून ता, नाही तर बरोबर मी तकडे फी घेणार होतो. हा गुटो घातल्यावर एकदम मस्त चकचकीत झाला. दोन्ही पण कोपरे पेरून झालेले आहेत. आता फक्त एका कोपऱ्याचं गुटो घालूचो बाकी आहे, ते आता काम चालू आहे. पण माका आता घरात पप्पांचो फोन इलो तर वाजल्यात आता सव्वा पाच आणि सगळी उद्याची तयारी करूची आहे. म्हणजे उद्या सकाळी पहाटे चार वाजता निघायचं, म्हणजे पॅकिंग वगैरे सगळी बाकी आहे ती करूची आहे. म्हणून आता घराकडे जाण्याआधी पुणग्याची खबर घेऊया.
काढता याच्या बघ, याच्या बाहेर चांगले मळी येणे कवळे.
सर्व धरलास गो.
मग झालो
आ
लावून लावू.
मग लावूक झालो.
नाही मग आमच्या
जोरातच कामगिरी चालू आहे.
अरे
कामगार ओळखीचे वाटतं ते.
मी म्हणते बोलता मगाचपासून हातात आहे कॅमेरा.
तकडे कवा लावू नको हा जा.
छ्या अजिबातच नाही.
आम्ही इकडे व्हाळाल ती लाव.
नाही तुझं बरं झालं आराम
हो चांगलं आहे.
चांगलं आहे.
गेलं नाही
आम झाला आमचा भात पेरून बिरून काय खयस तू काय तुम्ही छ्या काय उपयोग नाही.
बरा केलं बाकी बरा. शाबास.
मसाल्याचं उत्पादन अजून घेतेच आहेस तरी पण पाऊस पडला तरी जोरात मागणी आहे, म्हणजे मजा
मग घेतेच आहे मी. मग
कडे गली गली हिंडत
आहे.
म्हणजे खूप माणसं पण मला छानच मिळाले.
होय दिसतात ती.
खंय तुका गावली?
खय
अरे लगेच माझ्या डोक्यात टूप पेटली. खरोखर चांगली आणि ऑनलाईन माणसं मिळाली आहेत
ऑनलाईन.
ती बुकिंग झालेली असता इंजी बाबा.
हम्म. मागणी आहे म्हणजे सध्या जाम.
हम्म, मागणी आहे.
बाबा एवढं मस्त आहे, एवढी पिशी बरा, क्या बात आहे.
काय ही कायच नाही. आणखी आज मिरची हा ना गो की त्याच्यात वाचल्यानी दोन तीन पिशव्या असता मिरची.
हम्म.
ती बाई खय का.
भारी आहे, मजाच.
हम्म. तुका मासे हवे हं?
होय.
मासे ते पदार्थ
आता काय परत भाजणार ही?
मग बाजूची अजून सुका करूया.
मग कामगार पूर्ण तुझी सगळं काम मसालो दळूनच देणार तुका डायरेक्ट?
नाही नाही ते नीट करू बाकीची रूपरेषा मी घेतलंय ते बाकी.
एवढाच होता, माका वाटलं सगळाच करून देतात.
काय काय हे देटव घेतात.
पहिल्यांदाच पूनमताई बसलेली दिसते आणि कामगार लावून काम करताना दिसते. <laughs> कमेंट येणार लोकांची. आराम चालू आहे पूनमताईचा, मॅनेजर झालेली आहे.
नाही नाही मॅनेजर नाही.
हां, किती लोकांका पुरणार?
नाही नाही आता थोडाच मग येतो करणार.
हम्म, मग पाऊस गेल्यावर
हा पाऊस गेलाय.
हजीर तो वजीर,
लवकर ऑर्डर कोणी दिले आणि त्याका लव मिळत नाही तर नाही.
नाही तर नाही. बरा. अरे पुष्पा पण काम करतात तिकडे. धुवून आणि चून आहे या पुष्पाचा. दाखव काय ते मासे
ते काय ते टाकून सोडलं.
काय कशान पकडतात दाखवा तरी.
बॉटल
पण ह्या काय त्याका खाद्य काय टाकतास माशा?
का खाद्य बुतुरा
काय आता ताच विचारताय काय हा? बि बिस्किट बिस्किट खाणार हो मासो, खयचो मासो आहे हो बिस्किट खाणार?
पीठ बस आता चिवडो चिवड्याच टाकले चिवडो.
चिवडो पण खाता तुमच्याकडे बाबा? काय काय मासे खाती.
ते जरासं जरासं घ्यायचं किंचित टाकलं तरी येतं मासे.
बॉटल बारकी घ्या बरं, तरी पण हे बाहेरच पडणार उलटे.
नाही गावले होते ते बाण नशिबाच्या नाही.
ते तुमच्या नशिबान गावले ते. हम्म. <coughs> बॉटलमध्ये खयचे मासे पकडतात तेवढ्या आकार मानाचो.
गुंजले गुंजले
हां, मासो गेलो की तो रिटर्न.
हो तेवढे मासे.
एवढे मोठे मासे होत
मग दाखवते
दाखवते सकाळी फाटफट उठाय नाही.
फाटपटे उठले की प्रकट असतले सकाळी सकाळीच टाकायची घरी सकाळीच येतं किंवा संध्या सकाळी किंवा संध्याकाळी.
प्रकट झालेले असतात सकाळी. मग तू उठत नाही सकाळचो,
सकाळ मी उठतोय कधी नऊ वाजता.
तोपर्यंत ते प्र जातात प्रकट झालेले
प्रकार झाले पण ते खाली जातो.
खाली जातात. काय म्हणतेस? जवळ आहे जरा, म्हणजे ते मला कट करता येईल.
मुंगळे आहेत तकडे.
मुंगळे महत्वाचे आहेत की ता महत्वाचा?
ह्या मुंगळे चावतात तुका माझ्या पायात.
मुंगळे का घाबरतं?
लाल मुंगळे.
काय तुमचं गावाक रावान उपयोग नाही. आमका किती चावले असे मुंगळे.
हो किती चावले.
हां,
एक चावली की हुई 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 करीत आहे.
उई उई काय? अरे किती मातीत काम करतो तुला काय माहिती. ये तिकडे दाभोळ्यात कळेल तुला.
हम्म का
तुझ्यासारखं नाही उई उई निकोई कोई.
नवीनच आणली
येतेस मुंबईत? नाही.
त्याच्या गाडी येत ना मुंबई.
हम्म.
नो.
नो. <laughs> तो कशात जायचा तुका विमानात जायचा? त्याच्यात तर खिडकी बंद असता, मग काय? मग कसं काय करणार, पर्याय काय?
वांदेच माहित आहे चार तासात मुंबईत.
आता बोट झालेली आहे ती चालत तुका, ती चालत काय तुका?
हे का काय ता.
बोट चालत, गाडी चालत नाही आणि बोट चालत तुका काय कोळे. मसाल्याचा धंदो एकदा जोरात पण काय म्हण.
ते बाई कांदा येतो गेला.
कांडा स्तुती पण करूक नाही तुमची. त्या चल काय उपयोग नाही तुझं, काय उपयोग नाही तुमचं,
हम्म.
कोणचो
तुमच्या दोघांचं पण.
काय उपयोग नाही म्हणजे?
एवढी स्तुती केलं आहे धंदो यंदा जोरात तुमचं मसाल्याचं, त्या पुढचं माका उत्तर देईन त्यांना. तर इथेच दाबोळत.
चाय हवी तर घे जा. पुष्पा का चायनी बिस्किट गो जा रे, असं काय करतो जा.
नको नको आता नको माका, आता मी तकडे जाऊन पिणार घराकडे.
<coughs> को दाबळे जा मग.
हे तर किती उद्या रेडी मसाला?
नाही ते अजून ते का सामान बाजूचा साफ करूचा सामान आता दोन तीन दिवसांनी.
मग मग ता ता कधी करणार? हेच कामगार सामान बाजू तूच करणार.
नाही नाही मीच करणार का. जाता बघ वाट बघतो जा.
च्या आता नको, आता लेट झाला माका, लेट झाला.
जा बाळा जा जा उडत गेलं सोबत.
तू आता विचारशील तर काय पुण्यानी सांगितल्यावर मगातपासून तरी उभ्या होतं तर विचारलंच नाही. आईला हे
कधी येतील आता?
येऊया आता लावणी लावायला.
ते का अजून एक दोन महिने जातील अजून येईल.
काय झाला आमचा पेरून, तकडे बघ
का पेरलं असतं दिसतं का मग
येत आता पंधरा दिवसात रेडी, वीस दिवसात लावणी.
रेडी?
तुझा काय
तुला काय तेच तेच तुला माहिती आहे शेतीतलं सगळं.
हेच तुला माहिती, शेतीतलं नॉलेजच नाही तुला काय.
आता तुलाच नॉलेज माहिती आहे ना शेतीतलं.
कसा नांगर धरावा लागतो, कसं दुरा करावी लागते ते सगळं माहिती पाहिजे.
नांगर धरूचा नाही ट्रॅक्टर बाबा ट्रॅक्टर.
तो तो त्याका नांगर असता ना खाली, ट्रॅक्टर पण नाही, तो पॉवर ट्रॅव्हलर हा. तुम्ही त्याका ट्रॅक्टर केलात.
हम्म हिचा तरवा पेरायचा आहे, देशील पेरू
पेरून नाही मी हे करून ना.
ना ते नांगरून देशील?
हां ता हां ओके
ते घे माणूस तयार आहे तुका. घे
चल पटकन चल, टाईम नाही जास्त.
चल घे जा बाय घे.
हां डिमांडमध्ये आहे सध्या मी जास्त.
हा डिमांड आहे का? <laughs> ए बी हवे बी आहे बी बी या या पिशवीतला तकडे ना हात लावायचो.
नाही मिरचीच्या बी दी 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 तरी म्हटलं सोडत नाही आपण काय पण मिरचीचं
या एका मागणी आता तुझा एवढीच पिशवी आहे एखादी फक्त पेरता गेले.
पण देशी का पटकन एवढं स्लो चाललं असतं माका तकडे जाव पाऊस लागत परत.
घे
वीस वीस रुपये होते
काय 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 परत सांग, परत सांग.
त्यांचे वीस वीस रुपये होणार.
वीस ना, ठीक आहे चालत. वीस काय तुका तीस देते चल.
मिरची उद्या लागले की पन्नासाचे देणार वाटो.
ती शंभर टाका होत बी आधी पेर एका ठिकाणी आणि मग त्याला झाडं आली ना की कुपळून त्या दुसऱ्या ठिकाणी लावायचं.
हम्म तू हिरवी म्हणतेस कुपळायचं नाही, आता म्हणतेस कुपळायचं.
औषध गो तुझ्या
हम्म
आधी पेर आणि मग लाव.
हम्म ही काय एका जाम जामाच माहिती आहे <laughs> सांगता बघ. आणि मग नंतर पुढे पुढचं सांग.
एक एक डाक नेऊन लाव खयता तुझ्या बाजूक लावतो.
चुलीच्या पाठणार नाही. आणखी कसली झाडा बिडा हवी बिये
तोशाचे
तवशाचे असतले ते भाऊजींका जागी ते बघ थंय ते बघ रतांबे निवडतं ते बघ.
धरतीची बुड
कष्ट करावे लागतात मग सगळं होतं. कष्ट केल्याशिवाय मिळत नाही. पुढे तुला सांगते त्याच्यामुळे. <laughs>
सत्संग, बाबाचा सत्संग चालू आहे. पुढे अच्छा तो हम चलते.
चल ये लवकर ये.
येस चला सोन सोन काय तर करा कामा व्यवस्थित. खंय चाललं?
लाकडा
खोपीत चाललं. तर त्यानिमित्तानं पुष्पाची खोप तरी दाखवूया. बऱ्याच दिवसांनी खोप नवीन प्रेक्षकांका खोप माहीत नाही पुष्पाची. तर मित्रांनो हे पुष्पा पूनमचं जुनं घर होतं, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतोय. आणि याच्यात एकदम छोटीशी खोली होती. जर माझ्याकडे फोटो वगैरे असेल तर मी दाखवेन, पण मला वाटत नाही फोटो सापडेल आता. या इथे ही ना रे, इथे इथे ही ही खिडकी आहे तेवढी एक खोली होती.
अंड्याचं कालन
हां रेसिपींचा जुनं व्हिडिओ त्यात शूट केलेलो आहे. आणि ही पुष्पाची खोप,
लाकडा.
तुझी पर्सनल खोप नाही मग. चल बाय बाय.
Bye bye.
चला तर मित्रांनो आता इथेच थांबूया आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. पुढच्या म्हणजे आता डिरेक्टली लावणीच्या व्हिडिओत, भात लावणीच्या व्हिडिओत. चला तोपर्यंत बाय बाय.